तुमच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये देशामध्ये फिरण्याची संधी मिळाली कधी परदेशामध्ये पण जाण्याची संधी मिळते आणि त्यावेळेस मी पण बघतो की तिथं काय आहे माझ्या करता काय आणता येईल माझ्या पुणे पिंपरी चिंचवडकरता माझ्या महाराष्ट्राकरता काय आणता येईल आत्ता देखील इथं बोलत असताना मला नवीन जैन सांगत होते की दादा आम्ही अनेक शहरं बघितलेली आहेत परंतु एवढं झाडं असणार स्वच्छ रस्ते असणारे फुटपाथ असणार एक चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग असणार शहर मला फार क्वचित बघायला मिळालं ते बारामतीमध्ये पाहायला मिळालं म्हणजे त्यांनी फारच मला चढवलं त्यांनी चंदीगडचीच उपमा दिली अरे चंदीगड मध्ये ऐसा नाही आहे दादा हिच आहे ठीक आहे त्यांचा तो अधिकार आहे त्यांनी काय सांगावं आम्हालाही असं सांगितलं की थोडस सा तीन हत्तीचं बळ आमच्या अंगात चढतं आम्हाला वाटतं की नाही अजून जोरात झालं पाहिजे आणि इथं ही वास्तू करत असताना आपल्याला पंचायत समितीला आपल्याला मधी मी परवाच मी विमानातनं पुण्यावरून इथपर्यंत पण इथं एकत्र आलो नंतर परवा माझ्याबरोबर त्या बीडला पण होत्या त्या ताई त्यावेळेस तुम्ही ग्रामविकास खात्याच्या मंत्री झाल्यानं माझं राहिलेला निधी थांबला माझं पाच वर्ष पंचायत समिती थांबली पुन्हा मग मला वाटतं बदल झाला आणि मग ती राहिलेली आपण पूर्ण केली बारामतीमधली एक आदर्श वास्तू पंचायत समितीचे म्हणून ज्याकडे बघितलं जातं तिथं काम पण तसंच व्हावं व्हिडिओ तशीच अपेक्षा आहे पुढं पंचायत समितीमध्ये येऊन बारामतीकरांचं नेतृत्व करणाऱ्या सभापती उपसभापतीकडनं पण सदस्यांच्या कडनं पण तीच आमची अपेक्षा आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहा टाईम सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि आयकॉन क्लिक करा